दोन्ही संघ या ठिकाणी मैदानाच्या दिशेने आलेले आहेत. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक या ठिकाणी आहेत. थोड्याच वेळात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या रिबन या ठिकाणी रिबन कट करून या मैदानाचा शुभारंभ होणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. बघता बघता या स्पर्धेला पाच वर्ष पूर्ण झाली आणि हा आजचा हा पंचवार्षिक महोत्सव या ठिकाणी पार पडतोय आणि या संपूर्ण आयोजकांचं एक विशेष कौतुक आहे. या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडतोय. उद्घाटन करतायत या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पांडुरंग खरात मार्गदर्शक यांच्या समवेत आणि संतोषजी वरक, रामचंद्रजी शेळके, बाबू खरात यांच्या समवेत या ठिकाणी उद्घाटन पार पडत आहे. आणि आपण सर्वांनी ठरवलेलं आहे की या का कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्याला आपण महिलांच्या हस्ते करतोय. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक महान व्यक्तींच्या जीवनावर आणि यशात स्त्रियांचा महत्वाचा आणि सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच स्त्री शक्तीला सलाम या ठिकाणी स्त्री शक्तीच्या वतीने उद्घाटन प्रारंभ झालेला आहे आणि मैदानामध्ये हजर होत आहेत. दोन्ही संघ येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि स्वागत करायचं आहे. सुकाई क्रीडा मंडळ पेढांबे दाभाडी वर्सेस आई महाकाली क्रीडा मंडळ शिरगाव. दोन्ही संघ मैदानामध्ये येत आहेत. या ठिकाणी शिरगाव संघाचं मैदानामध्ये आगमन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आई महाकाली क्रीडा मंडळ शिरगाव. मित्र मित्रांनो, सर्वांच्या माहितीसाठी चिपळूण तालुक्यातील एक दादा संघ ज्याचं नाव आहे, ज्या संघाचं संपूर्ण समाजाला या ठिकाणी वेगळं योगदान आहे असं शिरगाव संघ आहे. त्यांच्याच समवेत सुकाई क्रीडा मंडळ दाभाडी हा संघ या ठिकाणी होतोय. संघ या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. संपूर्ण शेळके परिवार या ठिकाणी संघात.